जुना कौठा रविनगर येथील विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये काल आषाढी एकादशी निमित्त भाविकांची अलोट गर्दी. यावेळी संस्थानाच्या वतीने येणाऱ्या भाविकांसाठी शाबू खिचडी वाटप, फळ वाटप करण्यात आले.
मी विठ्ठल रुक्मिणी संस्थानचे सचिव संजय प्रभाकरराव पांडे. या ठिकाणी आषाढी महोत्सवानिमित्त एवढ्या परिसरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे एकच संस्थान असल्यामुळे नऊ ते दहा हजार भाविक भक्त या ठिकाणी प्रसादासाठी येतात, प्रसादाचा लाभ घेतात. प्रसाद जवळपास पंधरा वर्षापासून कैलासवासी धोंडीबा नरोजी काकडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाप्रसादजी काकडे तसेच कैलासवासी गोविंदराव काळे पाटील यांचे चिरंजीव नगरसेवक राजू गोविंदराव काळे पाटील यांनी दरवर्षी केळी प्रसाद वाटप करतात. सतीश अमृतवार हे आलू चिप्स वाटप करतात. हा असंख्य भाविक भक्तांना हा प्रसादाचा लाभ मिळतो. तसेच या ठिकाणी भजन कीर्तन आषाढी एकादशी निमित्त हजारो भाविक भक्त या ठिकाणी त्याचा लाभ घेतात. असं आमच्या संस्थांचं दरवर्षी नियोजनबद्ध आणि सर्व हे समाजसेवक संजय नांदगावकर, प्राध्यापक विलास मोरे, गणेश काकडे, भारत काकडे आणि असंख्य समाजसेवक या ठिकाणी सेवा देतात. ही आम्ही त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो आणि सोसायटीचे सुद्धा ऋण व्यक्त करतो.
धोंडीबारावजी काकडे यांच्याकडून भगर वाटप असतो. या ठिकाणी सर्व रविनगर संस्थेचे जे शिक्षक लोक आहेत यांच्यामुळं पूर्ण या ठिकाणी व्यवस्था होती. या वतीने एवढं बोलतो. जे रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी. रविनगर जुना कौठा येथे संस्थेच्या वतीनं गेल्या वीस वर्षापासून इथं मंदिराचे मंदिर आहे आणि गेल्या वीस वर्षापासून भरपूर इथं आमच्या इथं भावी भक्त येतात. आषाढीनिमित्त असो की पंधरवाडी एकादशीनिमित्त असो, भरपूर भाविक येतात. पण विशेषतः म्हणजे आषाढीचं एक महत्त्व वेगळं आहे. या आषाढीनिमित्त आमच्या येथील सर्व भावी भक्तांसाठी व्यवस्था गंगाप्रसाद धोंडीबाराव काकडे यांच्या वतीनं भगर आमटीची व्यवस्था केली असते. त्याचप्रमाणे या प्रभागाचे नगरसेवक राजू काळे यांच्या वतीनं केळी वाटपाचा कार्यक्रम असतो आणि सर्व भाविक भक्त सगळेजण मिळून इथं सेवा करतात. सर्व विश्वस्त संस्था सगळेजण या कार्यक्रमाला हातभार लावतात. रामकृष्ण हरी.
बोला.